श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या वेगवेगळ्या कारणांसाठी पूजनीय मानली जाते. हिंदू पंचांगात अमावस्या तिथीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. परंतु मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या अधिक पुण्यदायी समजली जाते. या अमावस्येला पितृतर्पण, स्नान, दान आणि जप तप केल्यास विशेष फळ प्राप्त होते अशीही मान्यता आहे. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या तिथी शुक्रवार 19 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 4 वाजून 59 मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी शनिवारी 20 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजून 12 मिनिटांपर्यंत असेल. उदयतिथीनुसार ही अमावस्या उद्या शुक्रवारी साजरी केली जाईल. या दिवशी अनेक भाविक नदी स्नान, दानधर्म, पितृपूजन आणि विशेष पूजा विधी करतात. मार्गशीर्ष अमावस्या हिंदू धर्मात एक विशेष महत्त्व असलेला दिवस. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना, आत्मशुद्धी आणि दान पुण्य कार्यासाठी समर्पित आहे. मार्गशीर्ष महिना स्वतः भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेत वर्णन केलेला आहे. त्यांनी कुरुक्षेत्रात अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेचा उपदेश देताना मासाना मार्गशीर्षेहम म्हणजेच या महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे. या अमावस्येचं महत्त्व त्यामुळे आणखी वाढतं, कारण हा दिवस भगवान विष्णूंच्या प्रती आपली आस्था व्यक्त करण्यात सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. भगवान श्रीकृष्ण, विष्णू व सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि पापांचा नाश होतो. तसेच सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती होऊन पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. इंग्रजी वर्षानुसार ही मार्गशीर्ष अमावस्या या वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे आणि म्हणून या अमावस्येला अधिकच महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं स्वतःचं असं एक वेगळं महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पितरांची पूजा करावी लागते, आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. परंतु प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष अमावस्येला तरी आपल्या पितरांची पूजा आपल्या हातून घडलीच पाहिजे.
मार्गशीर्ष अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओत आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. उद्या 2025 वर्षातील शेवटची मार्गशीर्ष अमावस्येला सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे? हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष अमावस्येला करायचा आहे. सकाळपासून ते अगदी 4 वाजेपर्यंत तुम्हाला ही जी एक वस्तू आहे ती तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. आणि असे काही अजून 2 प्रभावी उपाय आहेत की संध्याकाळी करायचे आहेत. ज्या घरात हा एक उपाय केला जातो त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की मार्गशीर्ष हा महिना धनाची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि अमावस्या तिथी ही देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे. आणि म्हणून आपण दिवाळीचा लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या दिवशी करत असतो. त्याचबरोबर शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणून आपण दिवाळीचा लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या दिवशीच करत असतो. त्याचबरोबर शुक्रवार हा देखील देवी लक्ष्मीला समर्पित असणाराच दिवस आहे आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, सतत तुम्हाला आर्थिक समस्या येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी अडथळे येत असतील, उद्योग व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की आपल्या घरात लक्ष्मी स्थिर नाही राहत.
आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजेच फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुखशांती, समृद्धी, ऐश्वर असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा आपल्या कुटुंबामध्ये प्रेम, एकोपा असणे, एक प्रकारचं आनंदाचं आणि चांगलं वातावरण असणे देखील खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु पैशासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा मार्गशीर्ष अमावस्येला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील वादविवाद, क्लेश, अडचणी, घरातील आजारपण हे देखील दूर होतात. तसेच आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर पितृदोषाचा त्रास हा देखील या उपायाने दूर होतो. तसेच पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मुलाबाळांना, कुटुंबांना सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. अमावस्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. त्या उपायांचा आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होते. आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते होत असतात. आणि म्हणून आपण जे काही उपाय पाहणार आहोत तर ते अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र आणि खडे मीठ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. थोडं गंगाजल असेल तर गंगाजलाची थेंब टाकून तुम्हाला आंघोळ करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व असतं. देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. आणि पहा, अमावस्येच्या दिवशी आपलं देवघर आणि आपलं संपूर्ण घर स्वच्छ करण्याला खूप महत्त्व असतं. आपल्या घरातील जाळी जळमाटे काढून आपण आपलं पूर्ण घर स्वच्छ करावं. यामुळे आपल्या घरातील दरिद्रता, नकारात्मकता, वाईट शक्ती, वास्तुदोष सर्व काही निघून जाते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपलं संपूर्ण घर स्वच्छ करण्याला खूप महत्त्व असतं. तसेच आपलं घर जे आहे तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून काढायचं आहे. आपण जे पाणी घर स्वच्छ करण्यासाठी वापरणार आहोत त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र, खडेमीठ आणि थोडासा कापूर टाकून तुम्हाला तुमच्या घराची फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. यामुळे घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्रता, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळे घरातील फरशी या पद्धतीने आपण स्वच्छ केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते.
आता यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू ठेवायची आहे आणि तुम्हाला इथे काय करायचं आहे तर सर्वप्रथम एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं गोमूत्र त्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, घराच्या उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर हाताने शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा तर ती बाहेर जाते, नष्ट होते, वाईट शक्तीसुद्धा दूर होते. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त असतो आणि ही नकारात्मक शक्ती आहे तर ती आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून असं पाणी जे आहे तर ते आपल्याला उंबरठ्यावर शिंपडून स्वच्छ पुसून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन नक्की करायचं आहे, कारण मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि आपण अमावस्या पौर्णिमेला हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करत असतो. आता हळदीचं लेपन कसं करतात हे सर्वांनाच माहीत आहे. एक वाटी घ्या, त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि याची पेस्ट बनवायची आहे. यानंतर तुम्हाला हे जे लेपन आहे तर ते मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर थोडंसं कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि गंध तयार केल्यानंतर तुम्हाला जिथे आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं आहे तर तिथे तुम्हाला डाव्या किंवा उजव्या साईडला उंबरठ्यावरती एक एक स्वस्तिक काढायचा आहे आणि हे स्वस्तिक तुम्हाला कुंकवानेच काढायचं आहे. यानंतर उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. ही पावलं जर तुम्हाला शक्य असेल तर कुंकवाने काढा, नसेल शक्य तर लाल रंगाची जी रांगोळी असते तर तिने तुम्हाला जी लक्ष्मीची पावलं आहेत तर ती उंबरठ्यावरती काढायची आहेत. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फुलेसुद्धा अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतं तेल आहे ते तेल दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून दिव्याला तांदळाचं आसन देऊन हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे.
जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी बाजू असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवसभरामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही हा दिवा लावाल तर तो दिवा कमीत कमी 2 तास तरी तेवत राहावा इतकं तरी तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. दिवा लावला आणि लगेच 5 मिनिटांनंतर विझला असं करू नका, जास्त तेल घाला. यानंतर तुम्हाला एक स्टीलची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला मूठभर चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. कमीत कमी ही वाटी तिथे 2 तास तरी ठेवली पाहिजे. नंतर ती वाटी तिथून उचलायची आहे. थोडंसं हळद कुंकू घ्यायचं आहे आणि तुमच्या घरी गाय असेल तर गायीला हळद कुंकू लावून ही चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो तुम्हाला खाऊ घालायचा आहे. किंवा शेजारच्यांची गाय असेल तर तिला देखील तुम्ही खाऊ घालू शकता किंवा तुमच्या दारावर गाय येत असेल तर तिला खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल. गाईला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता तेव्हा लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होते. तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. त्याचबरोबर जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे तर त्या दिव्यापाशी तुम्हाला संपूर्ण दिवसभर रात्रभर एक छोटासा तांब्या असेल तर तो भरून तुम्हाला पाण्याचा ठेवायचा आहे. कारण बघा, या दिवशी पितृ हे आपल्या घरी येत असतात, आपल्या घराच्या बाहेर ते थांबलेले असतात आणि म्हणून तिथे तुम्हाला एक छोटासा तांब्याचा कलश असेल तर तो पाण्याचा भरून आवर्जून ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा काढायचं आहे, कारण हे स्वस्तिक मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. आपल्या घरामध्ये सुखशांती, ऐश्वर्य नांदावे, घरातील सर्व वाईट शक्ती निघून जाव्यात यासाठी आपण एक स्वस्तिक हे प्रवेशद्वारावरती काढायचं आहे आणि त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून पिंपळाच्या झाडाखाली किंवा मुख्य दरवाजावरती दिवा लावायचा आहे. यामुळे आपले प्रखर पितृदोष दूर होतात, तर घरातील सर्व समस्या ह्या दूर होतात आणि ही सेवासुद्धा मार्गशीर्ष अमावस्येला आपण नक्की करायची आहे. तसेच या दिवशी दानधर्मही खूप केला जातो, त्यामुळे आपण या दिवशी दानधर्म नक्की करावा. त्यामुळे आपल्या पितरांना सुद्धा शांती मिळते.